आणि देशप्रेम तुम्ही आम्हाला शिकवत आहे काल परवाकडे झालेली जी क्रिकेट मॅच एशिया कप तो जिंकल्यानंतर जो माणूस क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करतो तो माणूस बेशरम आहे क्रिकेट आणि पाकिस्तान बरोबर कशाला थोतंड केली तुम्ही ऑपरेशन सिंधूर तुम्हीच आम्हाला सांगितलं ना कि पेहलगाम मध्ये धर्म बघून धर्म विचारून गोळ्या घातल्या हिंदू आहे घाल गोळी हिंदू आहे घाल गोळी एक तर तुमचं सरकार तिकडे दहा वर्ष बसले तुमच्या देशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीये या देशामध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता म्हणजे बाप देशप्रेमाचं नाटक करतो ढोंग करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो ही तुमची घराणेशाही एका बाजूला तुमची नाचलेली कुजलेली सडकी ढोंगी घराणेशाही आणि दुसऱ्या बाजूला आमचे ठाकरेंची घराण्याची परंपरा ठाकरेंची घराणेशाही ज्याचा मला अभिमान आहे